तरुण पिढीने थोर समाजसेवकांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवावे, खासदार धनंजय महाडिक. श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन. आजच्या काळात तरुण पिढी व्यसनाधीनतेमुळे बदनाम झाली असून योग्य दिशा मिळण्यासाठी पाश्चिमात्य अनुकरण करण्याऐवजी आपल्याच भूमीतील Chhatrapati Shivaji Maharaj, doctor Babasaheb Ambedkar, doctor A P J Abdul Kalam, Swami Vivekananda हे आपल्यासाठी आदर्श असले पाहिजेत, असे प्रतिपादन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं.
ते ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ माळवाडी संचलित Shripatrao Chougule arts and science college Kotoli, taluka Panhala च्या वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष के एस चौगुले हे होते. प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. पाहुण्यांची ओळख संस्थाचालक प्राध्यापक डॉक्टर अजय चौगुले यांनी करून दिली. यावेळी महाविद्यालयातील चार प्राध्यापकांनी विविध विषयावर लिहिलेल्या पुस्तकांचे प्रकाशन व विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेला सत्कार खासदार महाडिक यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे सचिव शिवाजी पाटील, उपाध्यक्ष जी टी पाटील, संचालक कल्पनाताई चौगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश पाटील, छत्रपती शाहू महाराज अभ्यासक माजी प्राचार्य जे के पवार, सिनेट सदस्य शिवाजी विद्यापीठ उषा पवार यांच्यासह पालक, विद्यार्थी व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी झाकीर मुजावर, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.